वय वय, सरूची मजा असा, मजा असा. माका लोकांनी बघले ना काय सगळी असाच रोज म्हणतो, सरूची मजा, सरूची मजा असा. आता सगळ्यांका तुमका ना माझी मजा दिसते असं म्हणलं ना, पण तेव्हा कोण सरूची मजा असं म्हणत नव्हता. खंय खंय गेलंय आणि काय काय केलंय ना तर माझा माका ठाव आणि ज्यांनी बघले नी त्यांका ठाव. सकाळी उठत होतय आणि म्हशीचा आणि गायचा दूध घेऊन बाजारात विकूक जाय आणि रात्री घराकडे येत होते, तेव्हा कोण म्हणत नव्हता सरूची मजा असा, सरूची मजा असा. आता सगळ्यांका मजा दिसते असं म्हणला ना. आणि बाजारात दूध विकत होतय, पण रडत होते, रडत होतय बाजारात त्या साशीच्या नावाने. माझी सासू होतीच तशी, लोकांच्या साशी वेगळी आणि माझी सासू निराळी समजला ना. साशीन काय लक्षात ठेवता असता, जसा आपला दुसऱ्याचा पोर आपल्या घरात घेऊन येतो ना, तसा तो आपला पोर दुसऱ्याकडे देतो. म्हणजे सुने कसं नांदू भया त्या तिका कळत नाही, येऊ दिसा म्हणून माका वाईट वाटा. मी देवाक रोज सांगत होते, देवा आता मरापर्यंत माका असा तू दिसू भया काय रे. पण खरोखर त्या देवाक ना माझी दया येली. आणि एक दिवस काय झाला, साशीचो दिवस मावाळलो आणि माझो सूर्य उगावलो. हो, सासू माझी मेली ना, बरा मेली ती मेली, रात्रीच्या जेवणाच्या वेळावर मेली. लोक कोण वाडीत जेवलेली पण नाही समजला ना. मी 3 भाकरी बांधून ठेवलेलं आहे, माझ्यासाठी एक, घरवाल्यांसाठी एक आणि म्हातारड्यासाठी एक, सगळं टोपल्यात राहिलो. आता सासू मेली आणि कसे काय खातालात माका सांगा. मी आरड घालून दिलं. आरड घातल्यावर सगळे शेजारी आमच्या घराकडे गेले आणि म्हणाक लागले, माझ्या भावाक सांगल्यानी, बाबा रे आता रात झाली आहे, काय जमाचा नाही, सकाळी काय त्या बघूया. माझ्या भगवान माका सांगल्यान, सरू गो आता काय करतलो, म्हातारे सकाळपर्यंत राखाव होईल. मी आता ती कशानान काढतोय आणि सवय लावून ठेवतोय आणि तू बसान राहू म्हातारेकडे आणि आम्ही सगळे बापये बाहेर बसान राहतलो. मी हा मनान सांगलंय. मी म्हातारेकडे बसलय, पण माझ्या मनात ना विचारच येत होतो, आता हे म्हातारे सकाळी उचलले आणि गराडाक तर होयात ना, मला रडला नाही तर लोक काय म्हणतली, सासू मेली आणि सुनेच्या डोळ्यान दुःख सुद्धा नाही अशी लोक म्हणतली. पण माका सांगा, मी रातभर उपाय रडतलय कसा, पोटात काय नको, तो विचार मी करी. विचार केलंय केलंय, आजूबाजूक बघलंय तर कोण नाही. मग काय केलंय, भाकरीचं टोपलो हाडलंय आणि म्हाताऱ्याच्या पुढ्यात ठेवलं. पण त्या मडा बिचारा काय बघताला माका सांगा. मी ठरवलं लय वा थोडीशी भाकरी खावची म्हणून, पण कशी खातलाच माका सांगा, कोणत्या टाळ्यान तरी मडा पुढ्यात असताना, पण मी तरी कशी खातलय माका सांगा. मी कसे कसे उतरले, 2 भाकरी खाले खाले खाले.
खाले आणि पाणी खाले आणि गपचूप रवले. आणि सकाळी लोका उठाच्या अगोदर मी उठले आणि आरड घालून दिलंय, माझी म्हातारी गेली हो गेली. असं म्हटल्याबरोबर सगळी शेजाऱ्या पाजाऱ्या आमच्या ती जमा झाली. आणि जाता माका सांगाक लागला, बाय आता रडा नको, आता रडान काय ती पुन्हा येतली, म्हातारी होती ती मेली. तेव्हा मी जोरातच रडे असं लोक सांगाक लागले. आणि ना बायका बोलत होती त्या पण मी ऐकलंय. आता पर्यंत बऱ्याच लोकांची आम्ही सुने बघल्यो, पण साशियेसाठी रडणारी अशी सून कोणची बघूक ना. माका बरं वाटत समजला ना, असा लोक बोलत ना बरं वाटत. पण माझ्या साशियेन माका मराच्या अगोदर सांगलेल्या, मी मेलय काय मग तू घरात राहू. आणि आता सासू मेल्यापासून आम्ही घरात असतो तर लोकांका वाटतं सरूची मजा, सरूची मजा, सरूची मजा. आता दूध घेऊन माझ्या घरवाले जातात बाजारात, पण बाजारात माझ्या घरवाले जातात ना, बाजारातले लोक अजून विचारतात माझ्या घरवाल्यांका, सरू किती येत नाही म्हणा. कारण बाजारातली सगळी माणसं मी जोडूनच तशी ठेवलेलं आहे. बाजारातली माणसं, दूध घेणारे, गाडीवाले सगळे माझ्या ओळखीचे, म्हणून ते माका सगळे जण विचारतात. समजला ना, मी आता इतक्या दुधीची रात्रीच्या घराकडे येई, पण कधी मी चलत इलय नाही घराकडे. खयचो गाडीवाला माका घराकडे पोहोचली, पण खयचो कोण पैसे मग कधी विचारी नाही माका. विचारतच कसो गाडयेसून उतारले का एकदाच पाठी बघ असं वाट काय तो समजायचं या पैसे देणार आणि हसला ना त्याच्यातच आपले पैसे पिटले. असे दिवस काढले. पण याक मात्र केलं नाही. मी रोज गाडी नेले, पण एकाचीच गाडी वांगडा कधी इले नाही. आज ह्याच्या वांगडा तर उद्या त्याच्या वांगडा, परवा दुसऱ्या वांगडा, असं मी यायचा की त्यांच्यात आणि त्यांना संशय नको, एकाच्याच गाडी नाचता म्हणा. असे दिवस काढले म्हणून लोक विचारतात माका. पण माझ्या घरवाल्यांनी मला काय सांगलं नाही, सरू गो मी आता येतलंय ना दूध घेऊन जाऊ का, दुधाचे बाटले भरून ठेवते, माका उभ्या राहायचं लागतं नाही. तो बापयान रवलो तरी कोणी कवा तरी येईल, वाट वाट बघतले, जर नाही तर बघूक जावचा लागतं ना.
हैराण जाम झाला हैराण. जीव नको वाट. वाड्यातली कामं होई कोणा आता ती कोण ढोरा ठेवूक बघणार नाही. पण आमचा पोट भरा म्हणून चार ढोरा ठेवली होई. पण ते आता एकाक बांधतोय एकाक सोडतोय, उन्हाचं या वगात जाता आणि कमरेचा हिरडा जाता. मला बोला सळता नाही, झपना नाही होऊन काय खाऊ खाऊ अशी अवस्था घराकडची. काय बोला हरक्या नाही. आता वाट बघीत असताना केव्हा एकदा दूध नेतो. कोण आहे सारू?
सारू 2 दिवस नाही झाले सारवल्या आणि तुमका सारू झाला. कमाल झाली काय सारूची या बापनी हौस असा.
ही अशी अवस्था. मायेन प्रेमान साथ घालूकच नाही. त्या जुन्या वळणाचा तसाच चालाचा लागता, पर्याय नाही. सरिताबाई आम्ही आलो. आशीर्वाद आशीर्वाद.
काय हो माका सांगा तुम्ही काय गेला? मी इले का माका उभं राहायचं लागतं नाही. दुधाच्या बाटल्या भरून ठेवू म्हणा.
हो
दुधाच्या बाटल्या केव्हा भरून ठेवल्या अजून होतात काही तुम्ही?
अगं कामा काय थोडी आग माका.
तुमची कामं रोजच असतात.
होय तुझ्यासारख्या आता पातेला घेऊन वाड्यात गेला, दूध पिळला, घराकडे घेऊन दिला, काम सरला.
काय होय नुसता पातेलाच घेऊन जाते आणि घरात कामं काय नसतं.
काय काय करताय काय हो? काय करताय?
काय करताय म्हणजे 2 टाइम तुमका पिळा गोळ्याचा मीच करतोय ना.
काय उपकार करताय माझ्या हाडून ठेवताय त्या शिजवून घालतो आणि काय काय उजळ घालतोय गो?
मग घालतोय ना.
कसली कामं काय केलं?
आणि काय करतोय माका सांगा, कुंड्याचा घमेल असता म्हशीच्या पुढ्यात कोण ठेवतो? मीच ठेवतोय ना.
जबाबदारी तुझी,
मेंढीचा घमेल असता गायच्या पुढ्यात कोण मीच ठेवतोय ना.
काम तुझा,
आणि शेणाचा घमेल असता भरला तुमच्या पुढ्यात मीच ठेवतोय ना.
तरच मी उचलतो.
मग सांगता ते
अगो एकदा असाच केलं, सगळे अट करायला आणि सावळं कामाचा माणूस तुका रागिलो ते काय सांगलं, उद्यापासून वाड्यात जाता नाही.
काय हो.
सकाळी उठलं, शेणाचं गमेल घेतलं, वाड्यात गेलं, अर्धा अर्धा गमेल छान भरलं, बाकीच्या बराचा भरून जाय होतं. शेणावरसून निसरलं आणि तुझा तोंड शेणाच्या घमेलात गेला. बडावती रंगान बाहेर पडा
मग तेव्हा तुम्ही माका सांगलात ना त्याच्या पुढे तू वाड्यात जायचं नाही म्हणा.
उन्हात घालायला नाही वाड्यात.
मी काय म्हणतो जाऊ आता बोलत राहला तर येळ जातो ना.
हो
तेव्हा दुधाचे बाटले भरलेले असतात घेऊन जावा वाड्यात.
गजाल घाल नको, दूध इकूचा मन असा तर तापवून खाऊ.
काय माणूस असाल काय कोण असाल तुम्ही? व आपलं जन्म झाला तो गवळ्याच्या घरात झाला.
हो
आता परत आपल्या पूर्वजांनी काय केलं ह्याचा तर थोडं विचार करा. दूध इकूनच आपला पोट भरल्याने आजान काय केल्या, बापाशीन काय केल्या आणि त्यांच्या पोटात जन्मा घेऊन तुम्ही काय बोलता आता?
नेहमी करा. गेलो सांगून ठेवतोय, माझ्या आवशी बापाशी बोलची मान्य करी, पण माझ्या आजाक जर काय बोललं जाग्यात खुर्द करून टाकलं.
काय हो, माणूस विचित्रच हा. लोक म्हणतात माझ्या आई बाबा कोणी बोलायचं नाही, हे म्हणतात माझ्या आई बाबा बोललं तर काय ना आजाच बोलायचा नाही. काय हो असं तुमचं आजो होतो तरी कसलो
बोलता नाही माझा आता पराक्रमी होतो.
पराक्रमी होतो. किती उंदीर मारल्या?
हुंदीर मारले ते पराक्रमी.
अगो असाच शेजाऱ्याने केला या कामाचो होई सांगल्याने आजा. आजाक माझ्या राग येलो. आजान सगळ्या आवडकरांका सांगल्या, चला रे माझ्या ना तुमका बरे मोठे भाजलेले मासे देतले. सगळ्या आवडकरांका घेऊन गेलो आणि समुद्रात आग लावून टाकले. मासे प्रधान गेले, लोकांनी फुकट घेऊन गेले. समजलं? माझा आजो तो
काय ना तू आजाचा मोठेपण सांगता, काहीतरी खोटा वाला नको, समाज लोकांका फसवू नको.
मग तुका कोणी सांगला?
माझ्या आजीन सांगल्यान माका.
माझो आजो बोललो तुझ्या आजी नाही
हा, माझ्या आजीन ऐकल्यानी माझ्या आज्याक सांगल्यान, सावळ्याचो आजो आता समुद्राक आग घालतलो तेव्हा भाजलेले मासे होय समुद्रात जाऊ.
काय? हो बरोबर बरोबर बरोबर.
माझ्या आज्यान सांगल्यान जाऊन बघतोय म्हणा. माझो आजो समुद्रात गेलो आणि समुद्रातल्या सगळ्या माशांका सांगल्या, सावळ्याचो आजो आता आग घालतलो तेव्हा सगळ्या माशांनी झाडावर चढत राहा म्हणा.
काय
सगळे मासे झाडावर चढत मेले खडे हो. काय हो बोलतात?
मी आला गुडघ्या माका सांगता मासे कधी झाडावर चढलेले माका सांगता.
मासे झाला नाही तर समुद्रात कधी आग लागली.
अगो मी या माका किती सांग, पण मी दूध घेऊन धावतोय ना.
पण कारण काय तर सांगते की नाही?
कित्या जाव व्हायचा सांग. अगो दूध घेऊन गेलो, मोठ्या नारायणले दूधवाले येलो ना, जो तो पातेला घेऊन धावतो. पातेल्यात दूध घ्यायचं वगैरे होतं, 10 रुपयाचं दूध घालून सांगतो आणि 5 रुपये माझ्या हाती ठेवतो. कसा भाग चाला तसा कसा?
भागा भया लोक काय खुळे नाही असत, लोकांचा बरोबर आहे. 5 रुपयाचा दूध असत
अगो भरलेले वाऱ्यात मी देतो हो,
भरलेले तुम्ही तर काय पण भरून बी देताय ना.
दिलास ते घाला पण देतोय मी. मा काय
अहो तुमका ठाऊक नाही, अर्धे बाटलीत दूध असतं आणि अर्धे बाटलीत पाणी होत
म्हणजे बाटलीवर दूध नसतं, यावर पाण्याचो.
नसता. हा
वा, तुझ्यासारखी जर बाईल संसारात गावली, पाण्यात संसार नुसतो वर्त घेतलं हो काय मी हा बरी आठवण झाली.
नाही.
खूप दिवस तुका विचारू करतो गो. माझी आहे 3 सणा मेली.
म्हाताऱ्याची आठवण काढला तरी मागा राडा घेता हो.
आता रडत राहू नको, हडे पाणी भरताना रडू नको, रडत राहू नको, येऊची नाही. 3 सणा मेली, आम्ही आरड मारलो. आरड मारल्यावर शेजारी इले. शेजाऱ्याने काय सांगला, उद्या सकाळी काय तर बघ. मी तुका काय सांगलेलं, म्हातारे क्षणात काढतलो, ओटून ठेवतलो, थंय समय लायतलो, थंय ती बस.
पण बसले ना हो मी सांगतात ते.
अगो होय बसलेलो, पण जेव्हा उजवडला तेव्हा म्हातारे आम्ही मसुद्यात घेऊन गेलो. थंयला सगळं आटपलं. घराकडे येऊन बघतोय तर काय बघतोय, बघलंय तर ती अगदी मुर्दो मारलं नाही, मुस्कट मारून रवलेलं.
म्हातारी गेल्यापासून माझा काय होतं बघलात ना, मी देत तरी होते व जेवतले काय म्हातारी माका पुढे दिसायची.
शी, अगो तितकी माया तुझी होती तिच्या, तिची होती तुझ्या, तर दिसतली ती. गो पण माका सांग, मी या घराकडे येऊन झालं आणि म्हटलं वाज घोटभर चाय घेतो म्हणून घरात गेलो, चाय घेतलं आणि भाकऱ्याच्या टोपल्याकडे गेलो. माका सांग, 3 भाकरे टोपल्यात होते, त्याच्यातले 2 भाकरे गेले खरे.
हा हा, बरोबर आहे ना हो.
काय आला?
मी किती दिवस तुमका सांगाक जातो, पण माझ्या लक्षातच नाही राहिली.
काय गो?
मी इसरून जा तुम्ही बोलाक लागला.
काय का?
तुमका काय जरा ठाऊक हा?
हा?
तुम्ही म्हातारे गोठवून ठेवलेलात ना, तेव्हा त्या कोणता तरी येदा मोठा माजूर आणि म्हातारीकडे येऊन बसला म्हणून.
हा, हा. येता मोठा आमच्या वाट्यात कोणचं
हा, आमच्या कोणताच नाही. आणि काय करूक लागला आता, माझ्याकडे बघूक लागला आणि भाकरीच्या टोपल्याकडे बघूक लागला.
काय केलं?
माझ्याकडे बघता, भाकरीच्या टोपल्याकडे बघता.
मांजर हुशार होता.
माका संशय येईल, म्हातारी उपाशी मेलली ना, मांजराच्या रूपान कदा किती असतली.
हो.
म्हणून काय केलं, मी भाकरीचं टोपलं आणलंय, तो ह्याच्यात ठेवलं त्याका आणि कच्ची एक घास घालीत ठेवलं त्याका.
हा. मग
दोन भाकरी खाल्ल्याने तुम्ही त्याला माका समजलाच नाही.
मांजर बरा हुशार होता. भाकरीचा लंपुटीचा मांजर होता. आता ना बरा रे त्या खाऊन दे आमचा. काय गो ते आता काय येऊचे नाही ऐकलं होतं.
म्हातारी
असा कोणी असू दे खाऊन दे. पण मी काय म्हणतो, मी घायत घायत होईल हो. वाईट वासरांका चार घालूची असा समजलं, वासरांका चार घाल आणि यावर वाईट निवळ करू.
होय होय होय,
शेजाऱ्यांच्या गजाली करशील आणि निवळ जर नाही गावलो आज माझ्या जीवाला लक्षात घे.
माका काय भाकरी कोणी खाल्ल्या नाही, भाकरी मीच खाल्ले, पण तुमच्या आवशीच्या नावावर पचवलंय माका.